चांगला पगार म्हटलं की सरकारी नोकरी डोळ्यासमोर येते. त्यातही उच्च पदावर काम करत असाल तर त्या मिळणाऱ्या पगाराबद्दल सर्वांनाच उत्सुकता असते. जर हे पद पंतप्रधान किंवा राष्ट्रपती असेल तर? तुम्हाला माहिती आहे का भारत सरकारमध्ये काम करणाऱ्या या पदावरच्या व्यक्तींना किती पगार मिळतो ते? जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. सरन्यायाधीश, राज्यपाल, राष्ट्रपती, पंतप्रधान ही सगळी मंडळी उच्च पदावर काम करणारी. त्यांना पगार दिला जातो तो केंद्र सरकारकडून. यात कुणी देशाचा आर्थिक कारभार सांभाळतात तर कुणी देशाची न्यायव्यवस्था. मग त्यांना मिळणारा पगार तरी किती हा सर्वसामान्यांना पडणारा प्रश्न. यात सगळ्यात पहिला क्रमांक लागतो तो राष्ट्रपतींचा. भारत सरकार राष्ट्रपतींना सर्वाधिक वेतन देतं. राष्ट्रपतींना दर महिन्याला 50 लाख रुपये इतकं वेतन मिळतं. सध्या या पदावर द्रौपदी मुर्मू आहेत. या वेतनाशिवाय राष्ट्रपतींना सर्व प्रकारचे भत्ते मिळतात. राहण्यासाठी निवासस्थान म्हणून राष्ट्रपती भवन दिलं जातं. सरकारी वाहनांसह 24 तास सुरक्षा कर्मचारी, इतर मोठे कर्मचारी राष्ट्रपतींच्या सेवेत कार्यरत असतात. राष्ट्रपतीनंतर वेतनाच्या बाबतीत दुसरा क्रमांक लागतो तो उपराष्ट्रपतींचा. उपराष्ट्रपतींना दर महिन्याला 40 लाख रुपये इतका पगार मिळतो. त्याशिवाय अनेक प्रकारचे भत्ते आणि मोठा बंगला राहण्यासाठी दिला जातो. सोबतच आलिशान गाड्या आणि 24 तास सुरक्षा कर्मचाऱ्यांसह वैद्यकीय सुविधा पुरवली जाते. त्यांच्याही सेवेत अनेक कर्मचाऱ्यांचा स्टाफ कार्यरत असतो. सध्या उपराष्ट्रपती या पदावर जगदीप धनखड काम करतात. राज्यपाल हे तिसऱ्या क्रमांकावर येतात. भारत सरकार राज्यपाल पदावर असणाऱ्या व्यक्तीला 35 लाख रुपये इतका पगार देतं. याशिवाय प्रत्येक राज्यात राज्यपालांना राहण्यासाठी आलिशान सर्वसोयींनी युक्त असा बंगला दिला जातो. सुरक्षा कर्मचारी आणि इतर कर्मचारी राज्यपालांच्या दिमतीला उपलब्ध असतात. सध्या महाराष्ट्राचे राज्यपाल रमेश बैस आहेत. भारत सरकार सर्वाधिक वेतन देणारं चौथं पद आहे सरन्यायाधीशांचं. चौथ्या क्रमांकावर येणाऱ्या सरन्यायाधीश या पदावर काम करणाऱ्या व्यक्तीला दर महिन्याला 28 लाख रुपये इतकं वेतन मिळतं. सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती असल्यानं सरन्यायाधीशांना नवी दिल्ली इथं राहण्यासाठी मोफत बंगला दिला जातो. त्यांच्या सेवेत 24 तास सुरक्षा कर्मचाऱ्यांचा ताफा असतो. तसंच जाण्या येण्यासाठी कारची सुविधाही दिली जाते. सध्या भारताचे सरन्यायाधीश या पदावर धनंजय चंद्रचूड आहेत. या सगळ्या उच्चपदस्थ व्यक्तींमध्ये पाचवा क्रमांक येतो तो देशाच्या पंतप्रधानांचा. पंतप्रधानांना भारत सरकार दर महिन्याला 1,66,000 रुपये इतका पगार देतात, ज्यात वेगवेगळ्या प्रकारचे भत्ते समाविष्ट आहेत. पंतप्रधानांना राहण्यासाठी सरकारी निवासस्थान दिलं जातं. पंतप्रधानांच्या सुरक्षेसाठी SPG commando तैनात असतात. विशेष जहाजं आणि बुलेट प्रूफ वाहनांमधून पंतप्रधान प्रवास करतात. यासह पंतप्रधानांना सर्व प्रकारच्या सुविधा पुरवल्या जातात. सध्या पंतप्रधान या पदावर भाजपचे narendra modi काम करतात. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याबाबत कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.